पैसेच नाही. आज चार पैसे कमवायचे, तेवढंच खायचे, उद्या पुन्हा कामाला जायचं, ते उद्या खायचं. अशी असणारी बहीण गरीब अतिशय. भाऊही खूप श्रीमंत नव्हता, पण तिच्यापेक्षा चांगला होता भाऊ. आणि ही गोष्ट आताची नाही आहे, ती त्या काळची आहे. बाबासाहेबांच्या धम्मदीक्षेच्या नंतरचा काळ, म्हणजे तो दशक, 56चा जो दशक होता तो काळ. तर त्या काळी बाबासाहेबांवर असणारी जी श्रद्धा होती लोकांची, तर ती कशी होती? तर ही बहीण आपल्या भावाला काय सांगते, आपल्या गरिबीचं रडगाणं कशा पद्धतीने ती कथित करते, तर बघा. कारण की आता राखीचा प्रश्न आला आणि काल जे पर्यटन स्थळाला आपण गेलं पाहिजे, ते पर्यटन स्थळ बघितले पाहिजे, त्या पर्यटन स्थळाचं संरक्षण, त्यांचं जतन करण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. मग मी गरीब असली, मी श्रीमंत असली आणि मी कशी असली तरी ती प्रत्येकाची आपली आपली जबाबदारी आहे आणि ज्याला जे जे जमते ते ते त्यांनी त्यांनी केलं पाहिजे. तर ही बहीण निरोप पाठवते, कुणाजवळ पाठवते माहीत नाही, तर आपल्या भावाला निरोप पाठवते. तर ते वर्णन बघा कसं केलेलं आहे. माह्या बंधवाले सांगा, माह्या बंधवाले सांगा, नाही खपली गा मोडी, मोडी काड्याची, लाज झाकता झाकता रोज फाटते गा चोळी. अंगावर धड वस्त्र पण नाहीये, पण लाज झाकत आहे ती आपली, लाज उघडी पडू देत नाही. लाज झाकता झाकता रोज फाटते गा चोळी, माह्या बंधवाले सांगा, माह्या बंधवाले सांगा, नाही सरल दळण, जात्यावरचं दळण, असं कसं आंधनात मले भेटल दळण, माह्या बंधवाले सांगा, माह्या बंधवाले सांगा, नको भेटीसाठी रुसू. जाऊ शकत नाही ना, पैसे नाही, काही नाही, भावाकडे जाऊ शकत नाही. माह्या बंधवाले सांगा, नको भेटीसाठी रुसू, तू भी मजुरीले जाजो, मी बी घरी कशी बसू, तू बी मजुरीले जाजो, मी बी घरी कशी बसू, माह्या बंधवाले सांगा, माह्या बंधवाले सांगा, नको डोळा आणू पाणी. बहीण भेटत नाही, बहीण येत नाही, म्हणून डोळ्याला पाणी नको आणू, भावाला सांगत आहे. माया बांधवाले सांगा, नको डोळा आणू पाणी, तिथं तू भी अनवाणी, इथं मी भी अनवाणी, तिथं तू भी अनवाणी, इथं मी बी अनवाणी. माया बंधवाले सांगा, माया बंधवाले सांगा, नको मले दान खड. दानखड म्हणजे लुगडं. नको चुडी बांगडी गा, तळ हाती आहे फोड. काम करू करू, कष्ट करू करू हाताला फोड आहेत, मला चोडी बांगडी नको. नको चुडी बांगडी गा, तळ हाती आहे फोड. माह्या बंधवाले सांगा, माह्या बंधवाले सांगा, मना धीर नको सोडू. जी परिस्थिती आहे जशी आहे तशी, पण धीर सोडायचं नाही, तिला बदलण्याची हिंमत ठेवायची आहे आणि आपल्या क्षमतेने तिला बदलायचं आहे. माया बंधवाले सांगा, मना धीर नको सोडू, जिंदगीच्या पहाडाले मोठ्या पीरमान फोडू, जिंदगीच्या पहाडाले मोठ्या पीरमान फोडू. पण तरी सुद्धा माया बंधवाले सांगा, माया बंधवाले सांगा, भीमरायाकडे जाजो, माई युगाची लत्तर त्याच्या कानात सांगजो, माई युगाची लत्तर त्याच्या कानात सांगजो. कारण की बाबासाहेबांनीच आता आमचं जीवन बदललेलं आहे आणि म्हणून आपली जी गरिबी आहे त्यामुळे मी तर जाऊ शकत नाही, पण तू जाजो आणि माझी गरिबी आणि माझं दुखणं आणि माझ्या युगायुगाच्या चाललेल्या वेदना त्यांच्या कानात सांगतो. तर ती श्रद्धा होती त्यावेळी लोकांची, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या. आता ती श्रद्धा राहिलेली नाही. आपला पुढचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्त्रियांना संदेश.